तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर mi kokani Suraj आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनलचं स्वागत करत आहे. तर आत्ता संध्याकाळचे वाजले आहेत सहा. तर मी आलो आहे आंब्याखाली. तर क्वचित कुठे कुठे आंबे पिकायला लागले आहेत. तर मी आता वरती ससाड्यावर आलो आहे आंब्याखाली. तर तो आंबा पिकत आहे. आपलं तीन चार दिवस ब्लॉग येत नव्हतं, मी व्हिडिओ येत नव्हत्या. तर आपल्या व्हिडिओ नव्हती म्हणून आपण आंब्याखाली आलो आहे. त्या हिशोबाने आपली एक व्हिडिओ व्हिडिओ पण झाली म्हणून आलो आहे आंब्याखाली. तर बघू शकता हा आंबा आहे. तर कुठे कुठे आहेत आंबे, जास्त नाहीच आहेत. तर कुठे कुठे पिकायला लागलं असं समजलं म्हणून आलो. बोल बोलतो बोललो बघूया कुठे पिकतोय का. तर आहे कुठे कुठे पिकतोय. तर मी येऊन बघितलं तर दोन आंबे मला भेटले. तर हे बघा, हा आंबा पिक्क चांगला आहे. तर बघा आंबा हा थोडा खराब आहे म्हणून फेकून देतोय. नको तो फेकून दिला आंबा. पण आहे हा बघा, हा हा चांगला भेटला आहे. हा आंबा चांगला आहे. हा बघा, बघू शकता. तो आंबा एक एक साईडने डागललं होतं, नंतर टाकून दिलं. तर हा बघा, हा चांगला आंबा आहे म्हणून ह्याला ठेवतो. तर अजून आहेत आंबे, चला ते पटापट टिपूया, उचलूया, एक एक साईडला करूया आणि नंतर जाऊया. नंतर मग घरी जा घरी पण जायचं आहे. खूप वाजले आहेत, सहा वाजले आहेत. चला पटापट टिपूया, जाऊया. तर मित्रांनो बघू शकता हे वरती दोन आंबे ते पिकलेले आहेत. तर ते दगडाने पाडूया, मग जाऊया घरी. ते आहेत चार पाच आंबे वरती पिकले आहेत आणि खाली पण आहेत पडलेले, तर ते पटापट टिपूया आणि मग जाऊया घरी. बघा बघू शकता वरती दोन आंबे पिकलेले आहेत. हा बघा एक इथे आंबा भेटलेला आहे. तो आंबा कसा आहे तो बघतो. नाही, तो कच्चा आहे मित्रांनो, हा आंबा कच्चा आहे. तर असू दे, तो आपल्या वरती ते पिकले त्यांना पाडायला होईल, ठेवायला इथे. अजून दुसरीकडे बघूया कुठे आहेत का आंबे. खूप काटे आहेत हे बघा मित्रांनो, खूप काटे आहेत इथे, काटेरी झाडं आहेत. लागलं तर रक्त बिक्त काढेल म्हणून राहू दे. या साईड या साईडने बघूया आतून आहेत का. तर या साईडला थोडे कमी आहेत काटे. हा खराब आहे आंबा, दोन तीन आहेत. तर बघूया पटापट आणि मग जाऊया घरी. उशीर पण झाला आहे.
आज ये येणार नव्हतो, पण बोललो आपलं किती दिवस ब्लॉग नाही आला आहे म्हणून बोललो जाऊया, एक व्हिडिओ तर बनवू ब आपले होईल म्हणून म्हणून आलो आलो आहे. तर बघू शकता हा पण खराबच आहे, तो पण त्या साईडला आहे हा बघा, पण हा पण खराबच आहे. या साईडने बघूया आहे का. तर मित्रांनो ह्या साईडला पण नाही आहे आंबे. तर तो मगाशी बघितला वरती पिकला तोच, त्याला पाडूया आणि मग जाऊया घरी. मित्रांनो हा बघा आंब्याच्या खाली आलो आहे. तर आतून आंबा आहे, बाहेरून दाखवतो, बाहेरून असतील तर दाखवतो, नाही तर नाही. खूप काटे आहेत हे बघा मित्रांनो, मित्रांनो काटे पण खूप आहेत. हे बघा नाही आहेत, बहुतेक हे आंबे कमीच आहेत, जास्त दिस दिसत पण नाही आहेत. झालं मित्रांनो, तो आंबा पिकून गेला आहे, कारण की खूप खूप खाली पडले पडले होते, पण ते खराब झाले आहेत. वरती चढून बघूया, भेटला तर भेटेल, नाहीतर नाही. ते वरती आहे ते दोन वरनं वरनं काढूया. चला तर मित्रांनो आंब्यावर वरती चढलो होतो, तर जास्त नाही, आंबे थोडेसेच मिळाले आहेत. हे बघा आंबे किती मिळाले ते मित्रांनो, पाचच आंबे मिळाले आहेत. हे बघा पिक्के आहेत सर्व, हे बघा सर्व पिक्के आहेत मित्रांनो, पाच आंबे भेटले आहेत. तर मित्रांनो पाचच आंबे भेटले. तर बघू नंतर परत कुठे अजून पिकायला लागले असेल तर भेटू. आता तर हे एक एकच आंबा पिकायला लागला आहे, अजून पिकत असतील, पण मी जास्त रानात फिरत फिरलो नाही. हे रो रोडच्या समोर आहे म्हणून लगेच ते दिसलं, म्हणून पडत म्हणून लगेच आ आलो संध्याकाळी. आता वाजले सात वाजले असतील, एक तास झालं येऊन. आंब्यावर चढलो बिडलो, वर वरनं आंबे पाडले, पाच आंबे भेटले. तर मित्रांनो चला आता जाऊ पटापट घरी. चला तर मित्रांनो बघू शकता, हे बघा आपल्याला पाचच आंबे भेटले. तर असू दे, पाच तर पाच, पाच तर भेटले आंबे. नाही आंब्याचा नवा केला आहे, पण आत्तासुद्धा जेव जेवला की ना जेवलं की नंतर आंबे खाल्ले ना की जरा बरं वाटतं. जेवल्यानंतर आंबे लाल लागतात असं जरा गोड म्हणून, तर आंबे खाल्ले की बरं म्हणून. चला तर जाऊया पटापट घरी.
तर मित्रांनो, एक मोठी गोष्ट की आपण आंबे न्यायला एक पिशवी पण नाही आणली, असं झालं होतो. हे बघा आंबे इथे आहेत, बघू शकता. तर चला, खास आंब्यासाठी आला आलेलो, माझे व्हिडिओ पण आपली झाली म्हणून आलो होतो साड्यावर. तर वाजले आहेत खूप, चला तर पट पटापट जाऊया घरी. तर मी तर व्हिडिओ इथं थांबवतो आहे. तर भे भेटू असे एक नवीन व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बाय बाय, जाऊया.